केस बाय केस दोडका केस दोडक्याचं पाणी काळ्या राणी, केस बाय केस दोडका केस दोडक्याचं पाणी काळ्या राणी, केस बाय केस.
ए शान्या, तिला का स्वयंपाक करायला तू सुरे दोडका खिसून
काय झालं? आता ती पोरीने सगळी सतरंजी गोळा केली. मला वाटलं आणि त्या कुत्र्यानं उकरल्यावर गरदाड करते काय की
फाट फाटू दे, त्या घर मालकाची फाट आली आहे.
हा, घर मालकाचे फाटत नाही.
वाटलं मला.
हा
घर मालक उद्या दिवस काय पैशातून का पिती ते एवढे फाडून
हा
सतरंजी शाबास.
ठेवलास म्हणून.
तेवढं फाडते तो घासायला. केस बाय केस दोडका दोडका
हा अरे आम्हाला खंडोबा देवाला वाघ्या मुरळी म्हणून सोडलं जात आहे.
तुम्हा दोघा तिघाला खंडोबाला सोडले.
या मल्हारी देवाला सोडलंय.
तुम्हा दोघा तिघाला खंडोबाला सोडले आणि आम्हा दोघा तिघाला का गोरवाडीच्या फिरायला सोडले?
हो, खंडोबाला सोडले म्हणा. हो, अरे तिकडे बकरे सोडीत येत रे माणसं न.
मग सगळ्यालाच म्हणाव कोणी हो.
अरे आपल्या सगळ्याला म्हणा ना.
आता आपला म्हणला आणि आता आम्हाला म्हणतोय तिघाला.
हा हे बघ,
देवा आपलं मन लागना मनाला हुरहुर वाटलं देवा.
हा
त्या कोकस्थान जंगलामध्ये आपलं मन लागना.
मला लागला थिर
पळत वाऱ्यावर
वेड मला लाव्या काय काय कळाव.
बानू तुझ्यासाठी किती तर मिळाव, बानू तुझ्यासाठी किती तर मिळाव.
अग आपल्या घरामध्ये खायला कमी का प्यायला कमी म्हणा.
I आपणाला का कमी आपल्या घरामध्ये?
हो, काय कमी आहे
I आपल्या घरामध्ये काय कमी आहे म्हणाले हो.
घरामध्ये?
काही काही कमी नाही, माय अन्न पाणी सोडून सगळंच आहे.
बाबू जोगी राहणाऱ्या तळेगावचे 51 रुपये माझ्या मल्हारी चरणी अर्पण केले महाराज. अगं असणाऱ्या हा
अहो का आपल्या घरामध्ये का कमी आहे आपणाला?
काय कमी आहे
सगळंच आहे माय अन्न पाणी सोडून.
का माती खोललेस का?
महिना झालं शेरभर ज्वारी टाकले आणि त्याला काय तेल ह्यानी म्हणाले हो.
हे ना शेण म्हणू का तुला कने मेष म्हणून लाजूला लाव काय करतेस?
अन्न का असलं तर सांग मला. आई माझे पहिलेचे मालक आहे तिथं.
कशी आलं त्या ताकदला रवी हल्ल्यावर पहिल्याचे मालक म्हणल्यावर तुझे पहिल्याचे मालक.
माय कसा हात, हा कसा हात वाजित ते हलकीचा.
हा
जंगा पिका पिका पिकलं, जंगा पिका पिका पिकलं.
इथं माझ्या समोर आले
हा इथं इथं.
तुझ्या मालकाचं नाव घे बरं.
हा मग मला लाज वाटते माणसात घेणाऱ्या
हा शुभ कार्यात, देव कार्यात मांडवदार आहात घेणार कुठे घेते
लग्न कार्यात हा हा घेत नाही घेना हाकताना.
बाला काय सवाशीन पक्की आहे हो. हा अगं हे मूर्ख बाई, अगं नाव कसं घ्यावं?
कसे
चार माणसाने ऐकावं असं नाव घ्यावं. घे बरं, शास्त्र घालून नाव घे.
शास्त्र घालून घेऊ काय? येतं का नाही की मला शास्त्र?
तुझ्या टाळला तर बुक्की घालीन, घे लवकर.
मग सोपं घेऊ का मग?
हा सोपं घे.
हो का?
हा दिवळी दिवळी ही देवळीत लावी ते दिवा.
दिवळी दिवळी दिवळीत लावती दिवा, ती माझा बाबा म्या त्याचे आवाक.
ए रताळ्या तोंडाची. अगं असलं नाव असतंय का?
शास्त्र आहे की हे?
असलं अगं नाव कसं घ्यावं?
हा.
आया बाया लुला का करू कलवा गा.
रडत परत राम पाळणा कोणी हलवा गा.
असं सुंदर बघी छान बघी नाव घ्यावं, बायाने शिकावा.
असलं दुसरं घेते मग.
हा हा दुसरं घे.
भाकरीत भाकर भाकर होती बाजरीची, त्याच्यावर ठेवली वांग्याची फोड,
बाजरीची त्याच्यावर ठेवली वांग्याची फोड.
माझ्या मालकाला आतरणात मुताची खोड.
बाला तुझ्या घरामध्ये ऊद फीद काय लावायची गरज नाही बघ.
जनार्दन उद्गालीत नाही, देवाकडली खिडकी उघडते ही.
हा
महिना झाला घरामध्ये तोंडच घालायचं काम नाही.
हा ह्याच्यामुळेच तुला मी नांदूला लाव बघ. हा मॅच म्हणून नांदूला लाव.
काही नग तर नग मला सोडून दे, मी काल कुठं तुझ्यावर बोट ठेवून बसले.
हा बघितलो का ह्या कलियुगामुळे हे
झाले धर्माचे वाटोळे,
आहे का कलियुगाची तर
ध्यान देऊन ऐका जरा
इथं सत्याला नाही थारावो.
आताच्या जमान्याला मत पायी सार झगडती
कुल कुलावर बिघडती, गव्हा संग किडे रगडती हो.
आताच्या जमान्याला.
जमान्याला
बायको मला आपल्या नवऱ्याला
माझा ऐकावं कारवानी.
कु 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 ये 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 वड्या खा वड्या खा ये ये कु
कुत्र कुत्र ए कुत्र पाळलेस का?
वड्या वड्या खा वड्या खा.
हा अगं बाईनं नवऱ्याला काय म्हणावं?
काय म्हणावे?
कार भारी.
मग तीच म्हणली की म्या.
हा?